नमस्कार, आज बनवूया झणझणीत आणि चविष्ट वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. तर हे वांग्याचं भरीत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा पुरीबरोबर सुद्धा खातात. बाजारामध्ये छान फ्रेश कांदापात, वांगी मिळत आहेत. मग म्हटलं की चला भरीत आणि भाकरी हा दुपारच्या जेवणाचा मेनू बनवूया. तर भरीत बनवण्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराची वांगी घेतली आहेत, हिरवी वांगी घेतली आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ही हिरवी वांगी मिळाली नाही तर तुम्ही मग जांभळ्या कलरची वांगी येतात ती सुद्धा घेऊ शकता. तेल लावून झाल्यानंतर गॅसवरती मी जाळी ठेवली आहे आणि आता जाळीवरती ही वांगी ठेवायची आणि छान एकदम काळसर कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे वांग्याची जी वरची साल आहे ती छान काळपट झाली पाहिजे, इथंपर्यंत ते भाजायचं आहे. कमी भाजलं तर आतमध्ये वांगं कच्चंच राहतं, त्यामुळं भरीत मऊ लुसलुशीत होणार नाही. म्हणून मग वांगं छान गोल फिरवून सगळ्या बाजूने एकसारखं काळसर होईपर्यंत भाजायचं. आणि बघा वांगं पूर्ण अशा प्रकारे वरची साल काळी झालेली आहे. गॅस बंद केला आणि आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. वांगं गार होतंय तोपर्यंत एक मसाला बनवूया. इथे 6 ते 7 मिरच्या थोडंसं तेल घालून तव्यावर भाजून घेतल्या. त्याच्यात मी 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे बारीक वाटून घेतलं. आता वांगी थोडीशी गार झालेली आहेत तर त्याच्यावरची साल काढून घेऊया. वांगी छान भाजली तर सालसुद्धा अगदी पटकन निघते. वांगं छान मऊ झालं पाहिजे, वरची साल काळी पडली पाहिजे, एवढं ते भाजायचं आहे. तर आता इथे दोन्ही वांग्याची साल अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. मध्यम आकाराची 2 वांगी घेतली होती तर याच्यामध्ये 4 ते 5 माणसांना पुरेल एवढं वांग्याचं भरीत बनतं. तर आता इथे मी दोन्ही वांग्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढून झाल्यानंतर वांग्याची देठ काढून घ्यायची आणि आता सुरीने याला अशा प्रकारे चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे गार होतं थोडंसं हे. आणि मग काट्या चमच्याने स्मॅश करून घ्यायचं. पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने सुद्धा करू शकता किंवा मग खलबत्त्यावरचा जो दगड असतो त्याने ठेचून सुद्धा घेऊ शकता. तर आता हे छान काट्या चमच्याने एकजीव करायचं आहे.
मऊ झालं पाहिजे ते स्मॅश करून. आणि बघा इथे छान ते एकजीव करून घेतले. आता कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं. तेल थोडंसं जास्तच घालायचं याच्यात. जिरं मोहरी घातली, कढीपत्ता घातला आणि कांदा पातीचा जो पुढचा कांदा असतो तो बारीक चिरून घेतला होता तो घातला. आता या भरितामध्ये मी शेंगदाणे सगळ्यात शेवटी घालणार आहे तेलामध्ये फ्राय करून. तुम्ही कढीपत्ता घातल्यानंतर तेलात शेंगदाणे फ्राय करून मग कांदा घालू शकता. शेवटी शेंगदाणे घातले तर छान क्रंची राहतात ते, म्हणून मग शेवटीच घालते मी. आता 2 मिनटं कांदा फ्राय करून झाला की त्याच्यामध्ये जे वाटण बनवलं होतं हिरवी मिरची आणि लसूण ते घातलं आणि चांगलं 3-4 मिनटं परतून घ्यायचं, कारण की लसूण कच्चा घातला होता. छान हे 3-4 मिनटं परतून झालं की मग याच्यात भरपूर अशी बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची आणि ही पात 2-3 मिनिटं तेलावर छान परतून घ्यायची. आणि बघा पात लगेच 1-2 मिनिटामध्ये छान मऊ होते. नंतर त्याच्यात हळद घातली छोटा अर्धा चमचा आणि हळद घातल्यानंतर पुन्हा 1-2 मिनटं परतायचं आणि मग त्याच्यात हे घोटलेलं वांगं घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे हे पूर्ण कांदापात आणि हे वांगं एकजीव झालं पाहिजे. आणि मी दुसरीकडे गॅसवरती तेल ठेवलं होतं तडका पॅनमध्ये गरम करायला आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात शेंगदाणे घातले आणि शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेत आणि त्यात हे फ्राय केलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर घातली. मी सुरुवातीला सांगितलं होतं की सगळ्यात शेवटीच शेंगदाणे घालते मी, कारण की ते जशास तसे कुरकुरीत राहतात, नरम पडत नाहीत लवकर. त्यामुळे शेंगदाणे भरीत खातेवेळी दाताखाली आले कुरकुरीत की मग एकदम मस्त लागते भरीत, म्हणून मग सगळ्यात शेवटी घातले, कोथिंबीर घातली आणि छान मिक्स करून घेतलं आहे. तर इथे आपलं हे झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. याच्याबरोबर मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. आमच्याकडे जास्त ज्वारीचीच भाकरी बनवतात, पण बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा मग पुरीबरोबर सुद्धा हे वांग्याचं भरीत खूप टेस्टी लागतं. हे मस्त गरमागरम वाफाळतं वांग्याचं भरीत आणि भाकरी एक नंबर लागते. चला तर मग या सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा हे वांग्याचं भरीत अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप टेस्टी होतं हे वांग्याचं भरीत. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.